नंदुरबार येथील उपअभियंता आठ लाखांची लाच घेताना रंगेहात अटक. धुळे, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत नंदुरबार येथील उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगळे वय त्रेपन्न यांना आठ लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार हे शासकीय विद्युत ठेकेदार असून त्यांनी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अठ्ठावीस गावांमध्ये एलईडी सोलर स्ट्रीटलाईट बसविण्याचे काम पूर्ण केले होते. या कामांचे एकूण मूल्य जीएसटी वगळता दोन कोटी सदतीस लाख रुपयांहून अधिक होते. सदर कामांच्या बिलाच्या मोबदल्यात आरोपी उप अभियंत्याने आठ लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडीअंती आठ लाख रुपये स्वीकारण्याचे ठरले. तक्रारदाराने दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथे तक्रार दाखल केली. तक्रारीची पंचांसमक्ष पडताळणी झाल्यानंतर दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सापळा रचून आरोपीला लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईचे तपास अधिकारी सचिन साळुंखे, पोलीस उप अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, शासकीय किंवा निमशासकीय अधिकारी लाचेची मागणी करत असल्यास नागरिकांनी तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन विभागातर्फे करण्यात आले आहे.